सुदाम महाराजांना अशी विनंती करेल, त्यांनी या जनसागराला संबोधित करावे.
श्रीराम.
गंगा विशुद्धम नितपाद स्पर्शम सर्वभीष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सरालिस्थितम तम समाधिस्थमूर्तिम नमामि गंगा गिरिजी योगिराजम. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदा अलंकृतम साधु संन्यास योगम. मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थ नित्यम नमो नारायण गिरिजम परब्रह्म स्वरूपम. सरळाबेट गोदावरी धाम पीठाधीश्वर गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ तमाम हिंदू बांधव आज या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. सर्वात प्रथमतः सर्व हिंदू बांधवांना माझा जय श्रीराम. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो हा महाराष्ट्र निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. आणि छत्र या शब्दाचा अर्थ होतो छाया, आणि त्यांच्या छायेखाली उभा महाराष्ट्र सुखाने नांदतोय. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. जेणे धर्म जितविला हाची बळे, तो संभाजी जाण नवाळे, का अवतरला तयाची कुळे, तया छत्रपतीच्या चरण कमळे साष्टांग मी नमन करीत असो. आणि छत्रपती संभाजी महाराज या जिल्ह्याचं नाव आहे आणि ज्या तालुक्यामध्ये सकल हिंदू समाज जमलेला आहे तो तालुका वैजापूर तालुका, आणि या तालुक्यामधूनच या मोर्चांना सुरुवात झालेली आहे. हा महाराष्ट्र क्रांती सूर्य महाराणा प्रताप यांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र अहिल्यादेवी माते होळकरांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र भगवान एकलव्यांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणारा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये परवा परवा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. म्हणजेच महाराष्ट्राचा राजा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि एका राजाचं वक्तव्य आहे की संतांच्या केसालाही महाराष्ट्रामध्ये धक्का लागता कामा नाही.
आणि असा राजा जर असेल, साधू संतांच्या सोबत जर राजा उभा असेल तर निश्चित ही प्रजा अर्ध्या रात्री राजासोबत उभी असेल. आणि या राजाच्या चरणी मी एकच प्रार्थना करतो, महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्यावरती ठिकठिकाणी झालेले जे काही गुन्हे आहेत ते गुन्हे तत्काळ मागे घ्यावा, हीच आमची तमाम हिंदू बांधवांची विनंती आहे. झालेले दोन शब्द गुरुवर्य रामगिरी महाराजांच्या चरण कमलावरती समर्पित करतो आणि सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम. जमणार नाही. मित्रांनो, तुम्ही जे बोलले जय जय श्रीराम, तुम्ही बोलले म्हणजे अभिस्वा अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आणि आम्ही जर बोललो तर धर्माला चेतावणी. मित्रांनो, मी एकच वाक्य बोलेल की मागा मागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची एका ठिकाणी एक जिहाद्यानं बदलापूरला विटंबना केली. त्यावेळेस महाराष्ट्राची शोकांतिका एक आमचेच माणसं, हा अमोल मिटकऱ्या, तो जितेंद्र आव्हाड, भेसलेची अवदाल, जो म्हणतो राम मांसाहारी होते. अरे या राजकीय पुढाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. अमोल मिटकऱ्या, तुला आमच्या रामगिरीजी महाराज संस्थांच्या सगळ्या श्री गुरु श्री राम महाराज रामगिरी महाराजावर ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे ना, तू फक्त आमच्या भागामध्ये येऊन पाय टाक, तुला आता चोप दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. अरे त्याला कोणी कोणी मारलं? आता राज ठाकरेच्या लोकांनी मारलं. गिधाडासारखा मागं लावून पळतोय हा. हे बोलले म्हणजे यांना चालतं, फक्त आम्ही बोललो कामाला धर्माला चेतावणी दिल्यासारखं वाटतं. मित्रांनो, एकीचं काय बळ असतं हे वैजापूर तालुक्यानं आज दाखवून दिलंय. हा असंख्य लाखोचा समाज आहे. आज खऱ्या अर्थानं मी तुम्हाला जाता जाता एकच सांगेल, एकीचं बळ काय असतं. दौंडमध्ये एका हिजाड्याला तृतीय पंथाला लॉटरीचं तिकीट लागलं दहा लाखाचं. दहा लाखाचं तिकीट लागलं, तो तिकीट दाखवायला घेऊन गेला दहा लाखाचं तिकीट. पण त्या दुकानानं सांगितलं, अरे हा हिजाडा आहे, याला कशाचे दहा लाख? त्यांनी युनियन केली, म्हणले आपण एक एक लाख वाटून घेऊ दहा लाखांना. त्या हिजाड्याला लांब पटकवलं. पण तो हिजाडा शांत बसणाऱ्या मधला नव्हता, तो आपल्यासारखा होता. तो म्हटलं आता गप बसून जमणार नाही, मला माझ्या धर्माकरता लढावं लागणार आहे, माझ्या जातीकरता लढावं लागणार आहे. त्यांना मुंबईच्या तृतीय पंथाच्या हिजड्यांच्या मेन बॉसला फोन लावला, हॅलो, दहा लाखाची लॉटरी लागली आहे दौंडमध्ये, पण मला हे दहा लाख रुपये देत नाही.
त्यांची युनिटी झाली हो. त्यांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या हिजड्यांना बोलवलं. मुंबईमध्ये सभा झाली. मुंबईमध्ये सभा झाल्यानंतर सगळे एकवटले आणि रेल्वेना सगळे दौंडला आले बिगर तिकिटाचे. आणि आल्यानंतर ज्यानं त्यांचे तिकीट दहा लाख रुपये बुडवले होते त्याच्या त्या दुकानाला घेरलं. तो शेवटी नतमस्तक झाला. दहा लाख रुपये त्याला त्या हिजाड्यानं दिले. का? कारण हिजाड्यांनी एकीचं बळ दाखवलं. आम्हाला सुद्धा तसंच आमच्या श्री गुरु श्री रामगिरीजी महाराजांमाग एकीचं बळ दाखवावं लागणार आहे मित्रांनो. अभि नाही तो परत कधी नाही होणार नाही. जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी, तसं आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे परमपूज्य गुरुवर्य सद्गुरु श्री श्री रामगिरीजी महाराज. बोला श्री गुरु श्री रामगिरीजी महाराज की, श्री गुरु श्री रामगिरी महाराज की.
जय. हा, एक
जात पात की करो विदाई,
हिंदू हिंदू भाई भाई,
जात पात की करो विदाई,
हिंदू हिंदू भाई भाई,
जात पात की करो विदाई.
हिंदू हिंदू भाई भाई.
सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की, धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में, विश्व का, विश्व का.
जय. हातवर. जय हो, जय हो, नाश हो, नाश हो, सद्भावना हो, सद्भावना हो, कल्याण हो, कल्याण हो.
या विश्वाचं कल्याण करणारी आमची संस्कृती, आमचा धर्म. समस्त हिंदू समुदायाला माझी करबद्ध विनंती आहे, नम्र निवेदन आहे, दंडवत आहे. असं कुठलीही घोषणा देऊ नका जेणेकरून आपल्या या शांतिप्रिय मोर्चाला गालबोट लागेल. शिकागोमध्ये स्वामी विवेकानंद म्हटले होते, हिंदू एक पाऊल जर मागे सरकला तर याचा अर्थ हा नाही का ते घाबरले. ती लाट जर समोर आली तर त्या समुद्र सपाटीला करून टाकते, काहीच तिथे शिल्लक ठेवत नाही. हा हिंदू सागर आहे.